नमस्कार प्रेक्षको, मी कोमल कैलास दरेकर महाराष्ट्र प्रक्षेपणच्या विज्ञान प्रदर्शन या स्पर्धेत सहभागी होत असून मी तुमच्यासमोर सादर करत आहे कोविड नाईन्टीन सॅनिटायझर. तुम्हाला तर माहितीच आहे, चीन या देशातून कोरोना या रोगाचा प्रसार झाला. त्यासाठी तुम्ही सुरक्षा म्हणून सॅनिटायझरचा उपयोग करतच असाल. त्यासाठी मी आपल्या सुरक्षिततेसाठी कोविड नाईन्टीन सॅनिटायझर हे मॉडेल तयार केलेलं आहे. मी हे मॉडेल असं आहे की तेव्हा आपण हात समोर करतो, ॲटोमॅटिकली आपल्या हातावर सॅनिटायझर येतं. मी हे सॅनिटायझर कसं तयार केलेलं आहे ते तुम्हाला मी एक्सप्लेन करते. हे बघा, इथे खाली पुष्टा आहे, पुष्ट्यावर इथे टँक आहे, टँकमध्ये सॅनिटायझर आहे व त्या सॅनिटायझरमध्ये मोटार पण आहे व ते मोटरच्या वायरी याला जॉईंट आहे व इथे स्ट्रॉ टाईप नळी आहे आणि जेव्हा आपण असा हात समोर करतो ना, ह्या नळीद्वारे ते सॅनिटायझर ॲटोमॅटिकली आपल्या हातावर येतं. हे सॅनिटायझर आपल्या हातावर कसं येतं हे तुम्हाला दाखवते. हे बघा, तुम्ही तर बघितलंच असेल की मी जेव्हा हात समोर केला ॲटोमॅटिकली माझ्या हातावर तीन ते चार एम एल सॅनिटायझर आलं. म्हणजेच काय, सॅनिटायझर आपल्या हातावर जास्त प्रमाणात पडत पण नाही. आणि तुम्ही कुठं आता कोरोना या रोगामुळे आपली सुरक्षा म्हणून सॅनिटायझर आपल्या हाताला लावून बाहेर पडत असाल, पण तुम्ही हा कधी विचार केलेला आहे की तुमच्या हाताचा स्पर्श त्या बॉटलला होतो. पण मी हे कोविड नाईन्टीन सॅनिटायझर असं मॉडेल तयार केलेलं आहे की माझ्या मॉडेलच्या कोणत्याही पार्टला टच न होता ॲटोमॅटिकली सॅनिटायझर आपल्या हातावर येतं. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व share करा. Thank you.